तर बघू शकता मित्रांनो, आता हात हलवला की हाताकडे. तर नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र अनिल पवार. तर बघू शकता या ठिकाणी त्या पत्र्याच्या खाली मित्रांनो हा आपण स्पेक्टिकल कोबरा पकडलेला आहे, लहान साईजचा मित्रांनो. अतिशय विषारी न्यूरोटॉक्सिक नावाचा विष असतो मित्रांनो याच्यामध्ये. तर बघू शकता कसा फणा काढतोय. एवढा जरा लहान असला तरी मित्रांनो कसा फणा काढतोय बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता एवढा लहान साप असून किती उभा राहतोय बघू शकता मित्रांनो अटॅक करण्यासाठी.
त्या गाडीवाल्याच्या आडवा नाही आला.
ते समुद्राचा आडवा आला, यानं मला फोन केला. ही फोन केल्यावर यानं इथंच उचला होता नाही. तर बघू शकता मित्रांनो, तर मित्रांनो बघू शकता कशा पद्धतीने हा साप उभारलेला मित्रांनो. भारतीय नाग आहे, याला इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणतात. तर मित्रांनो किती शांत उभारलेला मित्रांनो बघा साप हा. अटॅक करण्यामध्ये पूर्ण एक्सपर्ट साप आहे मित्रांनो, अटॅकच्या मुवमेंट मध्ये आहे. किती उभारला बघा मित्रांनो. खूप असा अग्रेसिव्ह न्यूरोटॉक्सिक नावाचा विष असतो याच्यामध्ये. हा भारतातील चार विषारी जातींपैकी एक आहे. आपण आज हा सांगवी मार्डी या ठिकाणी इथे पकडलेला मित्रांनो. रोडच्या साईडला साप फिरत होता. कारण बघू शकता याच्या कडेने पूर्णपणे शेती आहे आणि हा हे सापाचं पिल्लू आहे मित्रांनो. बघा जाईल त्या गाडीकडे बघतो मित्रांनो, ह्याला पुढचं फक्त का ब्लॅक दिसत असतं. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की साप वाचला पाहिजे मित्रांनो. हा एक पर्यावरणाचा हिस्सा आहे. बघू शकता मित्रांनो किती अग्रेसिव्ह, किती रागिष्ट साप आहे, किती उंच उभारतो मित्रांनो. आणि असं त्याला अग्रेसिव्ह करून आपल्याला त्याला त्रास देण्याचा हेतू नाही, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून समाजामध्ये माहिती केली पाहिजे की मित्रांनो हा साप असा उभारतो. बघू शकता मित्रांनो किती उंच उभारलेला साप, लहान जरी असला तरी मित्रांनो तो हा साप असा उभारू शकतो. मित्रांनो बघू शकता हे खंडोबा मंदिर आहे आणि या खंडोबा मंदिराच्या साईडला झाडी झुडपं आहेत मित्रांनो. आणि पाठीमागं घर आहे, तिकडे दाखवतो पाठीमागं घर आहे. या ठिकाणाहून हा साप आला होता आणि गावातील प्रथमेश बागल यांचा आपल्याला कॉल आला होता मित्रांनो. त्यांनी हा साप पाहिला होता आणि माहिती मिळाल्यानंतर आपण साप पकडलाय. परंतु आपल्यापाशी स्टिक वगैरे आणि मोबाईल पकडायला कोण अवेलेबल नव्हतं, त्यामुळे आपण व्हिडिओ थोडा उशिरा चालू केलाय. तर बघू शकता मित्रांनो हा भारतीय नाग आहे. हा नाही शांत शांत बसते. असा फणा काढला का ह्याला पुढे ही असं बघितलं त्याला, म्हणून ती शांत बसते तसा फणा काढून, म्हणजे एवढा एक सापा फणा काढून बसते. तर बघू शकता मित्रांनो किती वेळ झाला हा साप बसलेला भारतीय नाग. त्याला फक्त पुढचं दिसतंय असं लक्ष करते एवढ्यावरती. आता हात हलवला की हाताकडे लक्ष करते. तर बघू शकता मित्रांनो ह्याला फक्त पुढचं दिसतं आणि समोर काय दिसतं त्याच्याकडे मित्रांनो आकर्षित होतो. खूपच सुंदर असा हा नाग आहे मित्रांनो. आपण याला व्यवस्थित असं डब्यामध्ये पॅक करूया आणि पर्यावरणामध्ये रिलीज करूया मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की सापांविषयी जनजागृती झाली पाहिजे. नाही ना जात नसते, असं केलं जात नाही एकदा. मित्रांनो याला आपण अलगद असं डब्यामध्ये पॅक करूया आणि पर्यावरणामध्ये रिलीज करूया मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चला मित्रांनो, ह्याला पर्यावरणामध्ये रिलीज करूया. तर बघू शकता मित्रांनो, हा रिलीज झालेला आहे स्पेक्टिकल कोबरा. पर्यावरणामध्ये आपण त्याला रिलीज केलेला आहे.